कोणाच्या ठिकाणी उभा आहे मावशीचा मी जडा आहे का तो हिजडा आहे नाही आहे तो हिजडा नाही तो कोणी तो छक्का हिजडा एक झाला म्हातारी मग कोणी बाबा तू म्हणजे असत तुला सोडा असतं का मला ओळखा मला ओळखा बाबा तुला जर ओळखून पायाच्या डोक्याच्या केसापर्यंत सामने मूर्ती नकापासून बाबा काय म्हणले पायाच्या केसापासून पायाने केस सांगतात का मग तू उलटली ना मी तुला माहितीच दिसते का बाळ उलटली कसं मग पायाच्या नकापासून तर डोक्याची केसापर्यंत ही मूर्ती कुणाची आहे कोणत्या गावाची मूर्ती आहे बाबा तुम्ही कशाची मूर्ती मूर्ती हा शब्द आहेत ती ती तुला काय फाडांचा कोंबडा लागलो का आवाज काय करू लाई आमचा कशी आला दरवायला तो काही एका काना दिली शिकारी

बाय नाही मी तशी बाय गावात माझी इज्जत आहे तुला जर तसं हे बघ तू हा हात फिरवला जाऊ दे ती तुझी चुकी झाली आता याच्या पुढे तसं बोललो आणि याच्या पुढे जर तुला तसं काय करायचं तर रोकड दोषी लागते

साक्षात साक्षात म्हणजे खात जादू नंतर देव तो देव देवा बोला तुम्ही जर वरिजन देवा असाल तुम्ही थोडे गोरे होऊन जायला इकडच्या आपल्या देशात दिसत नाही देशातला प्राणी आफ्रिका आफ्रिका आफ्रिका

आला पण कशासाठी आली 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 गागा बाई अली आली गा